मुंबईमध्ये सोमवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठी हानी झाली. याचवेळी Ghatkopar मध्ये भलं मोठं होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना घडली. यामध्ये मोठ्या प्रमाणावर जीवित आणि वित्तहानी झाली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झालाय तर 88 जण जखमी झाल्याची माहिती आहे. या दुर्घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर आता या घटनेचा दुसरा व्हिडिओ समोर आलाय. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालाय. हे भलं मोठं होर्डिंग कोसळत असतानाच रस्त्यावरून जाणाऱ्या कारमधील एका प्रवाशाने हा व्हिडिओ काढलाय. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की होर्डिंग कोसळतं तेव्हा अंगावर काटा उभा राहतो. अशी थरारक दृश्य या व्हिडिओमध्ये दिसतात. पेट्रोल पंपाशेजारून कार जात असताना भलं मोठं होर्डिंग कोसळत असल्याचं कॅमेऱ्यात कैद झालं. हा एकूण 17 सेकंदाचा व्हिडिओ आहे. दुर्घटना झालेले हे होर्डिंग अनधिकृतपणे त्या ठिकाणी लावण्यात आलं होतं. इतकंच नाही तर त्या होर्डिंग संदर्भात नोटीसही बजावण्यात आली होती. मात्र होर्डिंग तसंच ठेवण्यात आलं होतं. सोमवारी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे हे होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना घडली. होर्डिंग कोसळल्याच्या अपघातात भारतीय दंडविधानच्या संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल झालाय.